वदनासे लाता हानी तल्या त्यासी तो आला रामासे पैशरण.
बघा किती नवल आहे बरं काशीला. राजा रामला या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं बरं काशीला, नक्या सख्या भावाने विभीषणाने सांगितलं असेला, तुम्ही असेल असं उद्धतपणा करू नका, सीते धारण नका, नीट वागा बरं काशीला. पण त्या बिभीषणाचं ऐकलं नाही. बिभीषणाने राजा रावण लाथा घातल्या, लंकेच्या बाहेर हाकलून असणार दिलेला आहे.
वानर सैन्य अपरिमित हाती पर्वत झेलित सागरी घालित त्वरित हेळाचे सेतू बांधिला.
हो, अपरिमित असेल अकरा प्रतिमा वानर असलेला रामप्रभूने घेतलंय आणि वानरा त्या सहकार्य असेला मोठे पर्वत असेला त्या ठिकाणी त्या समुद्रावर सेतू असणारा पूल बांधलेला आहे.
करोनिया लंका लाग वानर प्रवेशले दुर्ग आगी लावून वक्तु सवेग अनेक जाळिल्या.
सगळे वानर सैन्याने लंकेत प्रवेश केला प्रकाशाला, वानर असणार लंकेत प्रवेश केला असेला सगळे त्या ठिकाणी म्हणजे बुरुज दर्गा या ठिकाणी पाडू लागले. अशी त्या लंकेची आणि वार्ताहर त्या वानराने केली आहे.
राक्षस सैन्य बहुसाल मरता कृपा उपजली भगवंता एकाच्या अपराधाता लोका समस्ता केवे मारो.
हो, बघा असला घोरांतर युद्ध सुरू झाला प्रकाशेला आणि विनाकारण असेला फक्त दोष कोणाचा होता? राजा रावणाचा असेला. गरीब जनता या ठिकाणी राक्षसाने मरू लागला असेला, रामाला कृपा असणार उत्पन्न झाली. काय म्हणत आहे
श्रीराम दीन दयाळ श्रीराम सोय स्न्याळ श्रीराम कृपा कल्लोळ प्रणत पाळ श्रीराम.
बघा, राम कसा आहे? सन्याळा आहे, कृपाळू आहे, दिनाचा उद्धार करणारा आहे बरं का असेला. दुष्टाचा सुद्धा या ठिकाणी भगवंत उद्धार करतो असेला. राम कृपा किव आली काय म्हणतात
राम कृपेचा कोळा राम जीवीचा जिवाळा राम कृपाळू कळवळा डोका सकळा देखोनी.
बघा, सगळे या ठिकाणी राम कृपेचा सागर आहे प्रकाशेला, त्याला दिनाचा असणारा उद्धार केला, रामाला कृपा आली आणि काय म्हणू लागले
रामे जगाचे उत्पत्ती रामे जगाचे स्थिती गते रामे जगाचे विश्रांते सच्चन मूर्ती श्रीरामा.
बघा. सगळं असेल रामाशिवाय काय स्थिती गती असणारी सगळी विश्रांती असणारी म्हणजे रामप्रभू या ठिकाणी आहे करणारा असा रामप्रभू या ठिकाणी सगळ्या जगावर उपकार करणारा भगवंत या ठिकाणी कळवळा त्याला आलेला आहे.
निरापराधे केवे मारो म्हणून मानिला शिष्टाचारो पाठविला अंगद वीर अति चतुर बोलका.
हो, रामला असेल या ठिकाणी म्हणजे कृपा उत्पन्न झाली बरं का असणारी. हे गरीब या ठिकाणी राक्षस काय मारू बरं का असेला अशी कृपा झाली आणि त्या ठिकाणी शिष्टाई करा बरं का असेला या करता असेला अंगद वीर या ठिकाणी लंकेमध्ये धाडलेला आहे.
तेने शिकविला बहुत रीते ते न मानेची लंकापते मग मांडिले युद्ध ख्याते केले शांते राक्षसा.
रामला असेला म्हणजे अंगदाला धाडलं बरं का असेला, अति चतुर बोलका होता बरं का असणारा. नाना प्रेम या ठिकाणी अंगदाने राजाला सांगितलं पण एकही शब्द न ऐकला असेला, न ऐकल्याच्या असेला पुन्हा युद्धाचा या ठिकाणी पराक्रम केलेला आहे.
युद्ध झाले घोरांदर मंत्री प्रस्तादे महोदर इंद्रजितादि महावीर कुमरे कुमर मारिले.
बघा हनुमंत काय म्हणत असेल, घोरांदर युद्ध झालं बरं का असेल, कुमरे कुमर मारले असणारे, प्रधान मारले, नातू पंतू सगळे राजारामाचे मारले, असं युद्ध सुरू झालेलं आहे.
महाबाहू कुंभकर्ण उभा चिरिला विंदोनी बाण, आदी नाक कान कापून चिरकमळ जान छेदिले.
बघा महाकुंभ या कुंभकर्ण होता बरं का असेल, पण त्याची विटंबना केली असेल, अगोदर हात तोडले असणारे, पाय तोडले असणारे, पुन्हा कंटाळा घेतला, असं त्या कुंभकर्णाची मारण्याची अवस्था सांगत आहे.
बंधुपुत्राचे दुःख भारे दाय मुखे शंक करे, रावणा दुर्दशा थोरे सुरासुरे घातकाचा.
बघा राजाराम असेला विचार करत असेल, माझ्या असेला इंद्रजित कुंभकर्ण असणार सगळे कुमारे कुमार घेऊन बरं का असेला, आणि चिंता करू लागली. राजाराम खूप दुःख या ठिकाणी म्हणजे करत आहे.
दुख्या रंबळला बहुता तुर्भया रघुनाथ, माझे काय न चले मत दात खात कर करा.
राजाराम म्हणजे बरं का असेला, रामप्रभू आतुर बळी बरं का असेला, माझं काही शक्ती चालत नाही असेला, मला युद्धामध्ये राम आटोपत नाही, असा राजाराम दुःख करत आहे.
आदट वीर कुंभकर्ण रामे मारिला विंदोनी बाण, इंद्रजित महावीर दारुण सुमित्रे जान निवटिला.
राजारामला भरोसा असेला कुंभकर्णाचा बरं का असेला, पण आदर दाटुका असेला म्हणजे रामप्रभू असेला कुंभकर्ण उभा चिरून मारला बरं का असेला, असं रावण एक एक मनामध्ये विचार करीत आहे.
प्रधान मारिले अवघे सैन्य सेनानी गेले जीवे, एकले म्या काय करावे रणी लागवे रघुनाथा.
बघा सैन्य गेलं या ठिकाणी आणि काशीला इंद्रजित कुंभकर्ण गेलं बरं काशीला, मी एकटा एकट्यानं काय करावं बरं केला, अशा प्रकारचा राजाराम या ठिकाणी खूप असेला दुःख मनात या ठिकाणी करत आहे.
दात करकरा खात डोळे गरगरा भवंडित, रागे दोन्ही हात चुरीत शक्त्या भूत उचलेले.
बघा असेला अति राग आला बरं काशीला, दात खावला हाताच्या असेला मोठी वळल्या बरं का असणार आहे, आणि काय करावं कसं करावं असेला असा राजाराम या ठिकाणी रागाच्या भरामध्ये असणारा या ठिकाणी काय विचार करीत आहे.
शरणांगता मारू आपण त्या कारणे सांडतील हे प्राण, लक्ष्मण या बिभीषण शक्ती जाण हानितले.
बघा किती असेला राजाराम विचार बरं का असेला, राजाराम विचार केला असेला रामप्रभू शरणागतात असेला आपल्या प्राणापेक्षा रक्षण करतात असेला, याकरता असेला आपण बिभीषणाचाच घात करावा, जर बिभीषण मारला तर निश्चित राम मरेल अशी कल्पना राजा रावण करत आहे.
वेगे लक्ष्मण धाविनला पाठीशी शरणांगत घातला, शतदा शक्ती छेदोनी ठेला गाडा दादुला सौमित्र.
बघा खरं असेला राजाराम शक्ती कोणासाठी टाकली बरं का असेला, बिभीषणासाठी टाकली बरं का असेला, पण असेला त्या ठिकाणी म्हणजे लक्ष्मणाने मोठा दादूला पराक्रम केला असेला आणि त्या म्हणजे बिभीषण आपल्या पाठीशी घातलं आणि शक्तीचा घा आपल्या हृदयावर घेतला, असा या ठिकाणी शरणागताचं पालन लक्ष्मणाने केले आहे.
मंत्री खेळल्या ते निगोते परतता नये मागुते, आयसे विचारून ते आले काकुळते सौमित्रा.
बघा असेला त्या शरीर या ठिकाणी मंत्रतंत्र असणार केलता बरं का असणारा माघारी या ठिकाणी जात नाही, आणि ती शक्ती जी आहे बरं का असेला ती लक्ष्मणाला निज शरण आली. काय म्हणत आहे
मज खेळले आबे मंत्र नक्षीन माझे अंगवना, मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करेला.
शक्ती, काय म्हणत असणारा मला असेला मंत्र तंत्राने खेळून टाकलेला आहे, मला पाठीमागे जातात ते मला राजा रावणा माझा घात करील, अशी शक्ती लक्ष्मणाला बोलत आहे.
मनोहर तुझ मी आले शरणा, तो शरणांगत शरण्य, नुपेक्षावे मज लागून कन्या पूर्ण मी
बघा शक्ती काय म्हणत असेल, तू शरणागत पालन करणार आहेस म्हणून मी तुला शरण आले बरं का. कोणाला शरण गेलं त्याला जर किव येत नसेल काय उपयोग आहे. याकरता शक्ती म्हणत आहे मला तुम्ही शरण आलेली आहे अशी शक्ती सविस्तर बोलत आहे.
कन्या होवने शरण झाले त्याने अत्यंत कृपाले, स्वमित्र शरणांगता मावले अंगीकारिले ब्रह्मशक्ती.
बघा त्या ठिकाणी शक्ती म्हणजे मी तुझी कन्या बरं का असेल आणि कन्याचं या ठिकाणी पालन बापानं करणं हे कर्तव्य बरं का असेल, अशी ती शक्ती आणणारी त्या लक्ष्मणाला आता निजे शरण आलेली आहे.
कन्या झाली उपहता जनक तसे अंगीकारित, स्वमित्र अत्यंत कृपा भरित थारा देत निज हृदये.
बघा कन्या बरं का असेल म्हणजे कुठं जगाला जर त्या कन्येला थारा नसला तर बापाला थारा देत असे बरं का असेल, अशा प्रकारची गलानी ती शक्ती भागित आहे आणि लक्ष्मणाला त्या शक्ती आणणार शरण आलेली आहे.
जरे उपेक्षो हे असे तरे जगे होईल उपहासे, ब्रह्मवरदय शक्तेसे ब्राह्मणा मासे निज पूजे.
बघा जरी या ठिकाणी उपवास करावा बरं का असणारा हे ब्रह्मदेवाचा हिला शाप आहे बरं का असणार, हे जर उल्लंघन केला असेल तर ब्रह्माचा शाप आम्हाला लागेल असा लक्ष्मण या ठिकाणी विचार करीत आहे.
द्विज वचन उपेक्षता पूर्ण बैसेल माता, वदिले जरी शरणांगता तरी अनर्था माझा परिजे.
बघा असेल जर उपेक्षा केली बरं का असेल, जर शरणागता जर घात केला असताना आमचं काय या ठिकाणी बिरुद्ध राहणार आहे असा त्या ज्यावेळी शक्ती शरण आली त्यावेळी लक्ष्मण अशा प्रकारचा विचार करीत आहे.
जीवे जाता शरणांगत प्राण सांडील रघुनाथ, सुग्रीवादे कपे समस्त प्राण निश्चित सांडतेला.
जर शरणागत मेला बरं का असेल, रामबरोबर राहणार बरं का असेल, सुग्रीव इत्यादी सर्व सर्व या ठिकाणी म्हणजे मरण पावतील, एवढा अनर्थ माझ्यामुळे ओढेल बरं का असेल, असा ज्यावेळेस असेल शक्ती शरण आली त्यावेळी लक्ष्मण विचार करीत आहे.
मग माझे जिने काये व्रता भूमीचे भार होये, चुकवावया सकळ अपाये जीवे पाये विनटला.
हो बघा सर्व अपाय बरं का असणारा त्या ठिकाणी विघ्न आलेलं सर्व चुकवा बरं का असेल, अशा प्रकारचा असेल मी एक बलशाली आहे असा ज्यावेळी शक्ती शरण आली त्यावेळेस अशा प्रकारचा लक्ष्मण विचार करीत आहे.
संरक्षिता चरणांगत सुख वानरा समस्त, सुखावेल श्री रघुनाथ सुर समस्त सुखी होते.
बघा जर शरणागताचं जर पालन केलं असताना तर असेल सगळ्या वानराला सुख वाटेल, रामाला सुद्धा सुख वाटेल. का तर रामाचं बिरुद आहे, शरणागताचं पालन करणं आपला प्राण जरी गेला तरी बिरुद आहे, ते रामाला सुद्धा त्या ठिकाणी आनंद वाटेल असा तो लक्ष्मण विचार करीत आहे.
राम वधील रावणा अभिषेकेल विभीषणा, सिद्धी पावेल पूर्णपणा वरद वचन रामाचे.
बघा रामाचं एक नाही वरद वचन आहे बरं का असणारा, तर असेल सगळं राम कार्य करत का राजा रावणाचा निपांत करता येईल, देवलोकात येणारी बांधोळी सोडतील असणारा अशा प्रकारचं रामाचं या ठिकाणी बिरुद आहे.
एकल्या माझ्या जीवासाठी उल्हास ते ब्रह्मांड कोटे, राम विजये सकळ सृष्टी मजसाठी होईल.
बघा जर मी जर गेलो तर काय हरकत नाही बरं का असेल, शरणागताचं पालन करणं हे माझं बिरुद आहे बरं का असेल, रामाला सुद्धा आनंद वाटेल बरं का असेल. अशी शक्ती ज्यावेळी शरण येऊ लागली त्यावेळेस अशा प्रकारचा मनात लक्ष्मण विचार करीत आहे.
आयसे विचारोने चेते पसरले अंगाचे वाकते, हृदय झेलेले ब्रह्मशक्ती केले ख्याते स्वमित्रे.
हो हो बघा किती हृदय आहे बरं का असेल, आलेली शरण शक्ती असणारी असा लक्ष्मण आतापर्यंत विचार केला असणारा 5-6 वयामध्ये असणारा ती शक्ती असेल आपल्या छातीवर झेलली असणारी असं बिरुद्ध लक्ष्मणाचा आहे.
शक्ती भेदता लक्ष्मणा गरजे सिंहनादे रावणा, त्यावरे चालला रघुनंदन धनुष्य बाण सजोने.
हो बघा लक्ष्मणाचा त्या म्हणजे लक्ष्मणाच्या त्या हृदयावर असलेल्या शक्तीचा घाव लागल्याबरोबर असेला लक्ष्मण निश्चित आवाज पडला बरं काय असणारा. पण राम या ठिकाणी राम असेला राजा रावण युद्ध करण्यासाठी गेले, काय झालेलं आहे?
सोडून या निर्वाण बाण तत्काळ मारावा रावण, येरे साधिले विंदान पाठी देऊन पळाला.
हो रामला राग आला बरं का असेला. रामान काय विचार का असेला, एकाच बाणामध्ये राजा रावणाचा अंत करावा बरं का असेला असा राग आला आणि सज्ज झाल्याबरोबर असेला राजाने विचार केला आता संधी आहे बरं का असेला. काय म्हणताय रावण?
पळाल्यावरे राम रावो सर्वता न करे गावो, आयसा जाणून दृढ भावो रावण पाठी देऊन पळाला.
हो बघा राजा रावण या ठिकाणी म्हणजे एका बाणात मरणार होता बरं का असेला, पण राजा रावण विचार केला असणारा आपण इथून पळून जाऊन आपला जीव वाचवा बरं का असेला. पळणारावर असेला रामप्रभू कवाई बाण सोडणार हे राजा रावणाला माहित होतं, पण आपला जीव वाचवण्यासाठी राजा रावण पळालेला आहे.
पळून या रावण विजय झाला रघुनंदना, पाहू आला लक्ष्मण तो मोर्चा पण देखिला.
हो राजा रावण पळाला बरं का असेला, रामप्रभू विजय झाले असणार आहे, पण असेला शक्तीच्या घावाला लक्ष्मण पडलेला आहे, लक्ष्मणाचा राम आलेली आहे.
कुरवाळून या अमृत हस्ती केले निर्वीर्य ते शक्ते, विसर्जन करीत रघुपते ब्रह्मवचनापूर्ती राखिले.
हो बघा रामला असे नुसता हात असेल अमृतासारखा फिरला बरं का असेला, शक्तीचा असेला वेदना होत असेला कमी झाल्या बरं का असेला, पण सगळे पूर्ण नाहीसे करता येतो बरं का असेला का, पण ब्रह्मदेवाचा शाप त्या शक्तीला होता असेला, त्याचं ब्रह्मदेवाचं उल्लंघन होऊ नये असेला, त्याच्या पुरती त्या वरदानापुरती रामानं राखलेली आहे.
ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वता न करी रघुतम, आदरिला लोकेक धर्म बंधुतम वटवावया.
हो बघा ते असेला म्हणजे एक तर अनादर त्या ब्राह्मणाचा होणार बरं का असेला, लक्ष्मणाला या ठिकाणी उठवायचा बरं का असेला, अशा प्रकारची युक्ती राम त्या ठिकाणी करत आहे.
बोलावणे सुसेन वैद्यराज पुसता झाला रघुराज, वेगे व पाव सांग मज बंधुराज वटवावया.
हो बघा त्या या ठिकाणी सुशेन असेला वैद्यराज असणारे डॉक्टर होते बरं का नाही. सुशेनाला राम असणार विचारलं, अमृत त्या ठिकाणी मुखाना असणारे राम म्हणतात असेला माझा लक्ष्मण बंधू उठीण्यासाठी काय करावं लागेल, अशी युक्ती असेला त्या सुशेन वैद्यराजाला राम विचारतात.
सुसेन वैद्य सुबुद्धे आणविल्या दिव्य औषधे, शक्ती भेदले हृदय संधे ते त्रिसुधी विरवावया.
बघा सुशेन वैद्यराज या ठिकाणी म्हणत असेला ती असेला दुर्नागिरी पर्वताची वली असणारी आहेत बरं का ती जर निश्चित आणली असणारा निश्चित लक्ष्मण या ठिकाणी वाचेल असे सुबुद्धी असेला सुशेन वैद्यराज रामला सविस्तर सांगत आहे.
सूर्योदय न होता पाहो आणावा औषधी समुदावो, म्हणून मजधारी राम रावो महाबाहो
बघा सविस्तर असेला हनुमंत असेला त्या भरताला कथा सांगू लागली आहे बरं का. या कथा असेला मला रामप्रभू असेला हे द्रोणागिरी पर्वत या ठिकाणी म्हणजे त्या वल्ली आणण्यासाठी सांगितलेलं आहे. असा हनुमंतानं सविस्तर झालेलं पूर्व कथन त्या हनुमंताला त्या भरताला सांगितलेलं आहे.
मी आलो वेग उत्तर नोळके औषधी भार, तेथे लागो पाय उशीर मग डोंगर उपडिला.
बघा, मी असेला वेगानं आलो बरं का असेला, पण गेल्याबरोबर असेला औषधी मला या ठिकाणी पार होण्या गेली, दिसेना गेल्याबरोबर का असेला. मग काय केलं
मार्गे जाता त्वरान्वित तव बाण राम नामांकित, देखोनी आलो येत तव अद्भुत देखिले.
बघा, मी असेला वेगानं जाऊ लागलो बरं का असेला, पण असेला मध्यंतर असेला राम नाम अंकित असेला, म्हणजे ज्या बाणावर रामाचे नाव होत असेला ते बाण असणार आला बरं का असणार. काय म्हणत आहे
राम रूपे भ्रमले चेत बोल बोलिलो बहुता, ते क्षमा करो रघुनाथ मर्कट उदत अवेके.
बघा, या ठिकाणी म्हणजे मी मरकट आहे बरं का असेला, अल्पबुद्धी असलेल्या ठिकाणी खूप असणारा तुम्हाला शब्दाने या ठिकाणी बोललो बरं का असणार आहे, अशी हनुमंत या ठिकाणी परत सांगत आहेत.
देखोने तुझा आश्रम अत्यंत झाला विश्राम, म्हणे विसरलो गमन धर्म सर्वाय सम राम सुखा.
बघा, नंदीग्राम या ठिकाणी झाडं सुद्धा दगड राम राम म्हणत होते बरं का असेला. नंदीग्राम या ठिकाणी आल्याबरोबर असेल मी कोण्या कार्यासाठी आलो, मला कुठे जात असेल विसरून गेलो, असं राम भजन मला या ठिकाणी म्हणजे दिसले असे हनुमंत या ठिकाणी बोलत आहे.
पक्षी सिद्धांत बोलत तेने लाजिला वेदांत, सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथ येडावला.
बघा, पक्षी सिद्धांत बोलतात बरं का असेला, त्याचा असेला वेदांत या ठिकाणी वेळावला बरं का असेला, अशा प्रकारचे असेला तुझा परिसर असेला राममय या ठिकाणी झालेला आहे असे बोलत आहे.
सांडोने सकाळ मत्सर भरताश्रमी निरंतर, भूते वर्तते एकत्र निर्मत्सर राम नामे.
बघा, रामनामाच्या पण असेला जे म्हणजे सिंह असो त्या ठिकाणी गाय असो बरं का असेला, निर्मत्सर या ठिकाणी वागतात बरं का असेला. हे कशाचं या ठिकाणी रामनामाच्या भक्तीचं या ठिकाणी लक्षण आहे असे हनुमंत असेला पुन्हा सांगत आहेत.
वर्णिता श्रीरामाचे गुणा कपीस नाटवे कपिपण, हनुमान झाला मूर्छापन्न देहीचे भान विसरला.
बघा, ते त्या ठिकाणी दोघं या ठिकाणी म्हणजे प्रेमाची जाती ऐशीच आहे बरं का असेला, दोघाला एकमेकांमध्ये राम भरून असणार प्रेम झालं बरं का असेला. हनुमंत असेला हनुमंत पण विसरले बरं का असणारे अशी या ठिकाणी अवस्था झालेली आहे.
देखोनी कपेचे अवस्था भरत वसंडला चित्ता, श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्ता होणे.
बघा असेला रामगुरुची असेला कथा भरताचे भरताला सांगितली बरं का असेला, पण दोघं या ठिकाणी त्या भक्तीमध्ये तल्लीन झाले बरं का असेला. देहभाव असणारा त्या हनुमंताचा आणि भरताचा असेला विसरलेला या ठिकाणी आहे म्हणतात.
मन बुद्धे चित्त वृत्ती अहंकाराचे अहंकृते, रामे मिळाले निश्चिते बाह्य स्फूर्ती विसरला.
बघा असेला मन बुद्धी चित्त अहंकार सगळं लागतं बरं का असेला. आपण असं या ठिकाणी म्हणजे मनाने इथं पाहिजे बरं का असेला आणि दुसरे देहाने नाही बरं का असेला. अशा प्रकारचे ते जे येणारे मन चित्त असणार जे अहंकार आहे एक वटलेल्या दोघाचा भक्तीमध्ये आहे म्हणतात.
अंग झाले रोमांचित वाचा झाले प्रेम सद्गदित, नेत्री आनंद अश्रू स्रवत भरत मूर्छेत परियला.
बघा, ऐकली कथा असणारी आणि प्रेम असणारे आनंदाचे अश्रू येतात बरं का असणारा कंठ असलेला सद्गतीत असणारा त्या भरताचा रामाची कथा हनुमंताच्या मुखातून ऐकल्यावर अशी झालेली आहे.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्रा भरता लागले योग मुद्रा, विसरला तो निद्रा तंद्रा, कृपा श्री रघुवीराचे आयसे.
बघा, भगवंताची कृपा तशी असते बरं का असणारी, निद्रा तंद्रा सगळा विसरून गेला बरं का असेला, भक्तीमध्ये तल्लीन राहणारे ते दोघंही झालेले आहेत.
नाटवे देह भान रामरूपे जडला पूर्ण, खुटला बोल तुटले मौन, भरत पण विसरला.
बघा, भरत पण सुद्धा असेला विसरला बरं का असेला, काही असणारे म्हणजे अवस्था राममय असणारे दोघाची भक्तीमध्ये त्या हनुमंताची आणि भरताची झालेली आहे.
भरत विसरला भरत पण, हनुमान विसरला हनुमंत पण, दोघास नाटवे दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
बघा, त्यात म्हणजे भक्तीमध्ये तटस्थ झाले बरं का असणारे, मी एक भरत आहे, मी एक हनुमंत आहे, दोघांची अवस्था सगळी विसरून गेली आहे, राममय अवस्था झालेली आहे.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आटो करी कोण, बाप कृपाळू रघुनंदन, चैतन्य पूर्ण चेतविले.
बघा किती अवस्था बरं का असेला, दोघाचा दोनपणा या ठिकाणी विसरला बरं का असेला, पण पुढलं कार्य करायचं बरं का असेला, बाप असेला म्हणजे भगवंत कृपाळू बरं का असेला, चित्ताला चेतना असणार कशा प्रकारची भगवंत देतो ऐका म्हणतात.
जीवन कळा सावध केले, प्राणशक्ती परिचारिले, इंद्रिया पाठवता झाले झापडे उघडले नेत्राचे.
आता त्या ठिकाणी म्हणजे देह असणारा आठव का नाठव झालता बरं का असेला, पण असेला चित्ताला चेतना दिली बरं का असणारी, आणि सगळे असणारे इंद्रिय कार्य करू लागले. कशा प्रकारचे कार्य करू लागले
चित्त चेतने ते धरिता, मन पूर्व संकल्प आठवित, बुद्धीने ते अंगीकारित, राम कार्यार्थ साधावया.
बघा. आता असेला म्हणजे संकल्प विकल्प बरं का असेला, मन असणार आठवण करू बरं का असेला, बुद्धीचं काम या ठिकाणी निश्चय करायचा आहे, सगळे या ठिकाणी इंद्रिय म्हणजे कामाला लागलेली आहे.
अकस्मात सावध होय मने मज झाले काय, उगाच येत तटस्थ आहे, आठवण एक स्वामी काजा.
बघा, सावध झाले बरं का असेल, हनुमंत म्हणत असेल मी कशासाठी आलो, कुठं आलो बरं का असेल, मला स्वामीच्या कार्याची का आठवण नाही असे म्हणत आहे.
करो पाहे उड्डाण भरते घातले लोटांगण, मज सनातन करिता पूर्ण केवी प्रयाण करो पासे.
हो बघा, हनुमंत असेला लवकर सावध झाला निघाले बरं का असेल, हनुमंताचा असणार निघाल्याबरोबर असेला म्हणजे त्या भरत या ठिकाणी विनंती करता असणारे काय म्हणत आहे,
भोजन करावे येते तीर्थ प्रसाद द्यावा माते, उपेक्षू नये अर्थाते तुम्ही निजचित्ते कृपाळू.
भरत विनंती करता बरं का असेला, तुम्ही भोजन करा बरं का असेला, माझी उपेक्षणा करू नका अशी विनंती असेला भरत त्या हनुमंताची या ठिकाणी करत आहे.
घरा.